नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार बावीसच्या अनुषंगाने जी काही Phase 2 आता अंतिम टप्प्यात सध्या बघा आलेली आहे. फेज टूमध्ये ज्या उमेदवारांचं इंटरव्ह्यू प्रक्रिया झालेली आहे तर त्या उमेदवारांचं जे काही सिलेक्शन असेल तर ते सिलेक्शन अंतिम टप्प्यात सध्या बघा असल्यामुळे त्यांचं जे काही पुढची प्रक्रिया असणार आहे, नेमकं ऑनलाईनला जे काही लॉग इन केल्यानंतर पवित्र पोर्टलवर सध्या त्यांच्या रिकमेंडेशन स्टेटसमध्ये जे काही सध्याची स्थिती सध्या बघा त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर काही उमेदवारांचं सिलेक्ट असं पद पद्धतीने सध्या बघा तिथं स्टेटस आहे, काही उमेदवारांचं वेट लिस्ट म्हणून देखील स्टेटस आहे, काही उमेदवारांचं अशा पद्धतीने रिजेक्ट म्हणून स्टेटस आहे. तर हे जे स्टेटस आहे तर हे स्टेटस सध्याच्या घडीला बघा बदलताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अंतिम जी काही निवड असेल फायनल तर ती तुम्हाला कधीपर्यंत माहिती होणार, तर त्या अनुषंगाने ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे काही ऑनलाईन स्टेटस जे आहे तर ते सध्या बघा बदलणे सुरू आहे का, त्यानंतर जे काही वेट लिस्टेड सिलेक्टेड rejected असे तुम्हाला जे काही लॉग इन होताना दिसत आहे का, सध्या मुलाखत आणि निवड प्रक्रियेसंदर्भात जी काही सध्याची स्थिती काय आहे तर त्या अनुषंगाने संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने हे नवीन चॅनल असल्यामुळे तुम्ही ह्या ठिकाणी बघा सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या जे काही महत्त्वाचे अपडेट असेल ते वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर मित्रांनो, जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या बघा फेज टूच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी अंतिम टप्प्यात आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही नोटिफिकेशननुसार सध्या प्रक्रिया जी आहे तर ती संपूर्ण प्रक्रिया चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत अंतिम जे काही सध्या बघा रुजू अहवाला संदर्भात या ठिकाणी जे काही व्यवस्थापनाला त्या ठिकाणी नोंद करायची आहे आणि त्या अनुषंगाने जे काही दुसऱ्यांदा सध्या मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ इथं मिळालेली आहे. पहिली जी काही मुदतवाढ होती तर ती मागच्या महिन्याच्या बघा एकतीस जुलैपर्यंत कार्यवाही जी असेल संपूर्ण निवडी संदर्भात तर ती करायची होती, परंतु काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे ह्या ठिकाणी मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ आता इथं वाढवण्यात आलेली आहे. आता जी काही मुदतवाढ असेल तर ती मुदतवाढ म्हणजे ह्या ठिकाणी सात आठ दोन हजार पंचवीस म्हणजे सात तारखेपर्यंत चालू महिन्याच्या ऑगस्ट महिन्याच्या ह्या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आली आहे. आता ह्याच्यामध्ये हे जे काही सात दिवस असणार आहे तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही आस्थापना व्यवस्थापन असेल तर त्यांनी जे काही कागदपत्र पडताळणी असेल, जे उमेदवार सध्या बघा त्या ठिकाणी सिलेक्ट झाले तर त्यांची कागदपत्र पडताळणी जी आहे तर ती शिक्षण अधिकाऱ्यांकडे तसंच जे काही उपसंचालक यांच्याकडे देखील त्या ठिकाणी होत आहे आणि त्यानुसार संपूर्ण जे काही पोर्टलवर योग्य त्या नोंदी करण्याच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आली आहे. आता ह्याच्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन सध्या व्यवस्थापनाला देखील त्या ठिकाणी त्यांच्या लॉग इनवरती त्या ज्या काही सिलेक्ट झालेले उमेदवार आहेत तर त्यांची नोंद करायला पडते आणि त्याच्यासाठी जो काही वेळ असेल तर तो वेळ इथं लागत आहे, म्हणून ही मुदतवाढ इथं बघा देण्यात आली आहे. आता संपूर्ण जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही निवड झालेले जे उमेदवार आहे तर एकूण जी काही एस ओ पी सध्या निर्माण करण्यात आली होती तीस गुणाच्या आधारे तर त्याच्यावरती बघा ह्या ठिकाणी निवड झालेली आहे. आता संपूर्ण निवड झालेले उमेदवारांचं जे काही अध्यापन आणि मुलाखत कौशल्यानुसार जी काही पुढील प्रक्रिया आहे तर ती सध्या बघा झालेली आहे. आता याच्यामध्ये बहुतेक उमेदवारांचं जे काही निवडी संदर्भात जे स्टेटस होते तर ते स्टेटस बघा या ठिकाणी प्रेझेंट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात इथं यस होतं, त्यानंतर सिलेक्टेड ह्या ठिकाणी आलेलं आहे, बरोबर. म्हणजे हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन सिलेक्टेड आले आहे. तर आताच्या घडीला सध्या जी काही मुदतवाढ देण्यात आली तर त्याच्यामध्ये संस्थेच्या वतीने जे काही लॉग इन आहे तर ते लॉग इन होऊन संबंधित जे काही उमेदवार त्या ठिकाणी सिलेक्ट झाले आहे का, त्यानंतर रिजेक्ट आहे का, त्या पद्धतीने संपूर्ण जी काही अपडेट आहे तर ती अपडेट सध्या सुरू आहे. आता खूप उमेदवारांना अशा पद्धतीने ह्या ठिकाणी जे काही इंटरव्ह्यू संदर्भात बघा प्रेझेंट होता तर त्या ठिकाणी यस म्हणून आलेलं होतं आणि त्यानंतर पुढचे जे काही ह्या ठिकाणी बघा कॉलम आहे तर तिथं अशा पद्धतीने डॅश डॅश आलेलं होतं. परंतु आत्ताच्या घडीला जे काही उमेदवारांचं सध्या बघा कोणत्याही प्रकारचं ह्या ठिकाणी स्टेटस दिसत नव्हता तर त्या स्टेटसचं जे सध्या आता अपडेशन आहे तर ते अपडेट व्हायचं सध्या सुरू झालेलं आहे. तर प्रत्येकाने आपापल्या वैयक्तिक जे काही लॉग इनला पवित्र पोर्टल ऑफिशियल वेबसाईटला लॉग इन करून बघा, जेणेकरून तुम्हाला तुमचा जो काही ह्या ठिकाणी दोन नंबरचा जो स्टेटस आहे तर ह्या स्टेटसमध्ये तुम्ही सिलेक्ट झाला आहात का, रिजेक्ट आहात का, का त्या ठिकाणी वेट लिस्ट म्हणून आहे. तर अशा पद्धतीने ज्या काही सूचना आहे तर त्या सूचना तुम्हाला दिसत आहे का, कारण बऱ्याचशा उमेदवारांना इथं जे काही सूचना बघा देण्यात आली होती की जे सध्या उर्वरित उमेदवार जे आहे म्हणजे लागू असलेल्या उमेदवारांना या ठिकाणी उर्वरित जे काही उमेदवारांना वेट लिस्टेड म्हणून सध्या त्या ठिकाणी जो काही स्टेटस आहे तर तो स्टेटस द्यायचा आहे. त्यानंतर ॲबसेंट म्हणून स्टेटस आहे आणि रिजेक्ट म्हणून स्टेटस आहे, बरोबर. म्हणजे त्या ठिकाणी कोणता तरी ह्याच्यापैकी एक त्या ठिकाणी जे काही स्टेटमेंट असेल तर ती कमांड तुम्हाला तुमच्या जे काही लॉग इनमध्ये त्या ठिकाणी द्यायची असते आणि तशा सूचना देखील संबंधित व्यवस्थापनाला ह्या ठिकाणी बघा लॉग इनला नोंद करण्याच्या अनुषंगाने इथं देण्यात आलं आहे. जोपर्यंत हे नोंद करत नाही तोपर्यंत अंतिम निवड यादी संदर्भात जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही बघा इथं पूर्ण होणार नाही. म्हणून प्रत्येक उमेदवारांचं सध्या जे अपडेट आहे तर ती अपडेट सध्या बघा इथं लॉग इन होऊन त्या ठिकाणी अपडेट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर प्रत्येकाने ज्या उमेदवारांची इंटरव्ह्यू झाली तर त्या उमेदवारांनी बघा आपलं लॉग इन करून त्या ठिकाणी चेक करा. आता इथे बहुतेक उमेदवारांचे अशा पद्धतीने इथं कोणत्याही प्रकारचं सध्या बघा जे काही लॉग इनला दिसत नव्हतं, परंतु आताच्या घडीला अशा पद्धतीने बघा या ठिकाणी लॉग इनला जे काही अपडेट आहे तर ती अपडेट आलेली आहे. आता इथं बरेचसे उमेदवारांचं अशा पद्धतीने बघा आता हे एक एका उमेदवाराचा इंटरव्ह्यू संदर्भात इथे बऱ्याचशा इंटरव्ह्यू बघा इथं दिलेल्या होत्या. आता इथं यस यस म्हटलेलं आहे, बरोबर. तर या ठिकाणी जे काही कोणत्याही प्रकारचं स्टेटमेंट इथं दिसत नव्हतं, परंतु आताच्या घडीला इथे rejected म्हणून दिसत आहे. दुसरी संस्थेला देखील इथं बघा rejected आहे. त्यानंतर तिसऱ्या संस्थेचं अजून कोणत्याही प्रकारचं जे काही पुढील अपडेट असेल तर ते अजून अपडेट आलेलं नाही. त्यानंतर ह्या ठिकाणी आजच्या दिवसाला चौथ्या संस्थेचं देखील इथं rejected म्हणून आलेलं आहे. काही उमेदवारांना काही दिसत नव्हतं, तर त्या अनुषंगाने इथे बघा ऑलरेडी सिलेक्टेड म्हणून देखील आलं आहे. काही उमेदवारांचं इथं कोणत्याही प्रकारची सध्या डिटेल्स नव्हती, तर तिथं ॲबसेंट म्हणून सध्या आलेलं आहे. आणि काही उमेदवारांचं अजून देखील अशा पद्धतीने जे काही रिमार्क आहे तर ते रिमार्क सध्या अपडेट अजून देखील बाकी आहे. तर आताच्या घडीला जे काही उमेदवारांचं सध्या बघा इंटरव्ह्यू प्रक्रिया झालेली आहे, तर बहुतेक उमेदवारांचं त्या ठिकाणी अपडेशन आहे, तर ते अपडेशन अशा पद्धतीने सुरू आहे. एकतर तुमचं सिलेक्ट असेल, सिलेक्ट असेल तर तुम्हा तुम्हाला जे काही पुढील प्रक्रिया संदर्भात त्या ठिकाणी कॉल किंवा संदर्भ या ठिकाणी जे काही ईमेल असेल तर ते ईमेल आलेले असेल, किंवा मग डायरेक्ट जे काही त्या ठिकाणी तुम्ही जर रिजेक्ट झाला असेल तर अशा पद्धतीने रिजेक्ट संदर्भात तुम्हाला जो काही स्टेटस असेल तर तो स्टेटस या ठिकाणी पाहायला मिळेल. आता हे जे रिजेक्ट झाले तर हे एक प्रकारे बघा ह्यांना ह्या ठिकाणी संधी जी आहे तर ती संधी इथं गेलेली आहे असं या ठिकाणी समजू शकतात. परंतु ज्या उमेदवारांना वेट लिस्ट म्हणून सध्या बघा जो काही स्टेटस आहे तो स्टेटस जर आलेला असेल, बरोबर, तर त्या उमेदवारांना पुढेच त्या ठिकाणी जे काही संधी संधी जी असणार आहे तर ती संधी तुम्हाला अवेलेबल त्या ठिकाणी होऊ शकते. आता इथं जे स्टेटस आहे तर त्या स्टेटसमध्ये एक जो स्टेटस आहे तो म्हणजे अंतिम निवड झालेल्या उमेदवारांचा सिलेक्टेड म्हणून स्टेटस आहे, बरोबर. दुसरा स्टेटस आहे वेट लिस्टेड अशा पद्धतीने दुसरा स्टेटस आहे. त्यानंतर तिसरा ॲबसेंट म्हणून स्टेटस आहे आणि चौथा रिजेक्ट म्हणून. म्हणजे ह्या ठिकाणी जे काही हे दोन स्टेटस आहे तर हे दोन स्टेटस जर तुमचे त्या ठिकाणी दिसत असेल ह्या दोघांपैकी तर त्या रिमार्कमध्ये तुम्ही अबसेंटमधून किंवा रिजेक्टमध्ये असाल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची जी काही संधी असेल तर ती संधी तिथं मिळणार नाही, कारण इथं तुम्ही या भरती प्रक्रियेतून त्या ठिकाणी बघा बाद होणार. परंतु ज्या उमेदवारांचं जे काही वेट लिस्टेड आहे इथं बघा अशा पद्धतीने वेट लिस्टेड आहे तर त्यांचं अजूनही त्या संस्थेमध्ये जो काही विचार आहे तर तो विचार सध्या बघा तिथं सुरू आहे. कारण ह्याच्या पुढे जो उमेदवार असेल तर त्या उमेदवाराला बघा त्या ठिकाणी जास्त मार्क मिळाले असेल एस ओ पीच्या माध्यमातून तीस मार्क, तर सध्या त्या उमेदवारांनी इतर ठिकाणी जर तो सध्या बघा एक दोन ठिकाणी जर त्याची निवड झाली तर कुठंही तो एका ठिकाणी सध्या त्याची जी काही निवड होऊन तो रुजू होईल. मग इथं जो काही त्याच्या जागेवर जी काही जागा रिक्त होईल तर त्या रिक्त जागेवर हा जो काही वेट लिस्टेड उमेदवार असेल तर त्याची बघा त्या ठिकाणी विचार तिथं होऊ शकतो. म्हणून वेट लिस्टेड उमेदवार असेल ज्यांचा स्टेटस तर त्यांना पुढे त्या ठिकाणी संधी जी असेल तर ती संधी मे बी मिळू शकते. तर आपापल्या पद्धतीने आपलं जे काही वैयक्तिक लॉग इनला सध्या बघा लॉग इन करून बघा अकाउंट पवित्र पोर्टलचं, तिथं तुमचा जो काही स्टेटस आहे तर तो स्टेटस नेमका तुमच्या ज्या ज्या ठिकाणी इंटरव्ह्यू तुम्ही दिलेले आहे तर तिथं नेमकं कशा पद्धतीने बघा स्टेटस आहे तो एकदा बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे जे काही प्रक्रियेसंदर्भात त्या ठिकाणी नक्कीच बघा तिथे जी काही संधी असेल तर ती संधी तुम्हाला अवेलेबल होणार. तर ह्या ठिकाणी वेट लिस्टेड उमेदवारांसंदर्भात ही एक महत्त्वाची माहिती होती. आणि जे अंतिम निवड झालेली उमेदवार आहे तर त्यांचं बघा सिलेक्टेड म्हणून आहे, तर त्यांची पुढील प्रक्रिया लवकरात लवकर होईल आणि सात तारखेपर्यंत संपूर्ण जी काही कार्यवाही होऊन तुम्हाला स ह्या ठिकाणी जो काही आदेश असेल संदर्भात जे काही तुमचं सिलेक्शन झालं अशाच पद्धतीने आदेश जो आहे तर तो तुम्हाला ईमेलच्या माध्यमातून आणि रजिस्टर्ड पोस्टाने सध्या बघा कळवण्याची जी जबाबदारी आहे तर ती व्यवस्थापनाची असणार आहे. आणि हा आदेश मिळताच विदिन सात दिवसाच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला बघा त्या ठिकाणी शाळेवर रुजू देखील व्हायचं आहे. अशा पद्धतीने इथे जी सूचना आहे सात दिवसाच्या आत सध्या नियुक्तीसाठी जी कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या तिथं होणार आहे. तर काही उमेदवारांना आदेश जो आहे तर तो आदेश देखील बघा आलेला आहे. काही उमेदवार जे आहे तर ते शाळेवर रुजू देखील सध्या झालेले आहे. आता ज्या उमेदवारांचं कोणत्याही प्रकारची प्रक्रिया झाली नसेल तर त्यांनी आपापल्या पद्धतीने स्टेटस सध्या बघा या ठिकाणी जे ऑनलाईन लॉग इनला जे दिसतंय तुमचा स्टेटस तर तो सध्या तुम्ही चेक करा. जर रिजेक्ट झाला असेल, कारण अशा पद्धतीने इथं अपडेशन जे आहे तर ते सध्या सुरू झालेलं आहे. तर नेमकं तुमचा स्टेटस काय आहे ते तुम्ही कमेंट देखील करू शकता. तुमचं काही या ठिकाणी प्रश्न असतील तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याच्यावर तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन आपण करू. तर सध्या या ठिकाणी Phase 2 संदर्भात जी काही आताची सध्याची लेटेस्ट जी काही अपडेट आहे तर ती अपडेट अशा पद्धतीने होती. तर संपूर्ण उमेदवारांची पुढील कार्यवाही सात तारखेपर्यंत बघा या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया त्या ठिकाणी संपूर्ण पूर्ण होणार आहे. तर आजच्या दिवसाला सध्या तरी ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सध्या झालं नव्हतं, ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालं आहे तर त्या आस्थापनांनी जिल्हा परिषदला सध्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आत्ताच्या दिवसाला देखील सुरू होतं. आता उद्याच्या दिवसाला रविवार आहे, सुट्टी असणार आहे. त्यानंतर पुढचा जो काही वीक असेल तर त्या वीकमध्ये पुढील प्रक्रियेसंदर्भात कार्यवाही त्या ठिकाणी होईल. तर सध्या तुम्ही चेक करून बघा, तुमचं जे काही इथं दिसतं आहे जे काही स्टेटस तर ते जर बदललं असेल तर बघा. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाच्या ज्या काही शिक्षक भरतीच्या अनुषंगाने माहिती ह्या चॅनलवर पाहायला मिळेल. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओच्या ह्या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तेथे जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.